तुझा सगळं
सगळं बघा.
ड्रॉइंग केले बघू. वाव, सादर करून घ्यायचे असतात. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भरपूर दिवसानंतर लॉग येत आहे. आता दिवाळी सुरू झालेली आहे आणि लॉग उशीर येण्याचं कारण हेच की शौर्याची एक्झाम चालू होती आणि सारूची पण एक्झाम चालू होती, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला वेळ मिळत नव्हता. पण आता दिवाळीची सगळी खरेदी आम्ही केलेली आहे आणि आजपासून घरामध्ये चिवडा, फराळ म्हणजे जे काय साहित्य आपल्याला लागतं दिवाळीसाठी, त्याच्यामध्ये करंजी असते, लाडू असते, त्या सगळ्या आम्ही गोष्टी आज बनवणार आहोत. तर आता फटाफट सगळं आम्ही लोक आंघोळ करणार, फ्रेश होणार, मस्तपैकी दुपारचं जेवण करणार आहे आणि त्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करणार आहेत. तर आजचा व्हिडिओ बाहेर नसणार, मार्केट लॉग नसणार आहे, आमचा इंडोर व्हिडिओ असणार आहे. म्हणजे घरी स्वयंपाकघरामध्ये आमचं जे किचन आहे तिकडे आम्ही लोकं जाऊन तो सगळा व्हिडिओ तिकडचा असणार आहे. आणि बहुतेक आजच्या दिवशी आम्ही लोकं poha chivda असतो तर तो कसा बनणार आहे, आणि म्हणजे poha chivda तर नॉर्मली लोकं जसे बनवतात तसंच आहे, पण आज माझी बायको कशी बनवते मी आज समोरून तिला प्रात्यक्षिक बघणार आहे समोरून की ती कशी बनवणार आहे. तर चला, जास्त वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजले संध्याकाळचे 4:45 आणि सासू बसलेली आहे आणि शौर्याची एक्झाम संपली आहे आणि आमची सारवी झोपले, दमून आले शाळेतनं. तर चला आपण किचनमध्ये जाऊया, बघूया. वा बायको, काय कसली तयारी चालू आहे?
पोह्याचा चिवडा.
पोह्याचा चिवडा, पातळ बारीक, पातळ पोहे.
पातळ पोहे.
तर काय काय घेतलं आहेस तुझा सगळं?
सगळं बघा.
बघा मंडळी, आज जो आहे पातळ पोहा आहे आणि याचा जो कुरकुरीत काय म्हणतात तो कुरकुरीत चिवडा आहे तो बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये बायकोने सगळे साहित्य घेतलेलं आहे. नॉर्मल सगळे जे चिवडा बनवतात तसंच चिवडा आहे ना सेम, म्हणजे त्याच्यामध्ये काही काही लोक जरा वेगळे पदार्थ घेत असतात.
सेम.
आपण नॉर्मल जे काय शेंगदाणे, चणे, खोबरं आहे आणि हे काय काजू आहे, बदाम आहे, मिरची आहेत, कढीपत्ता आहे आणि अजून काय टाकणार आहे त्याच्यामध्ये व्यतिरिक्त?
काजू, बदाम, कढीपत्ता. ते ना मसाले नंतर येईल, पहिले हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे.
हे सगळं फ्राय करणार का? तर हे अगोदर आपण सगळं आता फ्राय करून घेऊया आणि आज तुम्हाला आमचं किचन दाखवतो. याच्या अगोदर किचनचा जास्त व्हिडिओ आला नव्हता, पहिल्यांदाच दिवाळीची सुरुवात आहे आणि किचनमध्ये आम्ही लोक पहिला व्हिडिओ आहे आमचा चिवड्यावर. ह्याच्यानंतर तू काय बनवणार आहे चिवड्यानंतर?
शंकरपाळे.
ते कधी बनवणार?
याच्यानंतर जमलं तर बनवूया.
नंतर उद्या.
हां.
तर बायको म्हणते आता जमलं तर शंकरपाळे बनवू, नाहीतर उद्या बनवू, पण आज आपली स्पेशल रेसिपी आहे ते चिवड्याची आहे. तर चला आपण जाणून घेऊया कसं बनवणार आहे. हे काय आहे?
पोहे.
पोहे आपल्या नाही, कड्यामध्ये तेल नाही टाकले, असंच फ्राय करायचं आहे का?
नाही, असंच फ्राय करून घ्यायचं. हां, कडक हो.
का ते असे कडक व्हावे म्हणून?
हां.
मग हे धुतलेले नाहीत ना, असे नॉर्मल आहेत ना?
नाही, चिवड्यासाठी कशाला धुवायचं?
अच्छा, हे आता मस्तपैकी शेकून घेणार याच्यामध्ये.
हां, थोडं कुरकुरीत होईल त्यापर्यंत.
आणि साधारण किती किलोचा असणार हा?
1 किलो.
1 किलोचा असणार आहे का?
1 किलो पोहे आहे. आता हे सगळं टाकल्यावर जास्त होईल.
म्हणजे 1.5-2 किलो होऊन जाईल.
हां.
अच्छा, छान. तर बघा मंडळी, बायकोने खूप छान प्रकारे आता सगळे घेतलेलं साहित्य
मम्मी,
शेकल्यावर बघा कसे होतात ते. छान. शौर्य पण आलेलं आहे. शौर्य, काय मग एक्झाम संपली?
उद्या क्लेचा कॉम्पिटिशन आहे.
क्लेचं कॉम्पिटिशन आहे का उद्या? छान. मग आता काय करणार सुट्टीमध्ये? मजा?
सुट्टी म्हणजे मजा, बॉम्ब फोडणार.
बॉम्ब फोडणार दिवाळीचे, पण लांबून फोडायचे आणि छोटे बॉम्ब फोडायचे बाबा, सुरसुरीवाले छोटे फटाकडे. आणि जास्त मित्रामध्ये जायचे नाही बाहेर मोठे मोठे फटाकडे फोडायला. काय म्हटलं? पप्पा आणि मम्मी बघणार ना तिथेच फटाकडे फोडायचे आणि दिदूला द्यायचं नाही. वा.
आता हे सगळं ह्याच्यात आपण एका टोपात टाकत जाऊया सगळं हळूहळू.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे छोटी कढई असल्यामुळे,
छोटी कढाई पण
आपण ते थोडे थोडे घेऊन शेकत आहोत आपण ते. शौर्याला बघा, मी जेव्हा लहान होतो त्यावेळी माझी आई आणि माझे वडील, माझे मोठे भाऊ पण असायचे, ते आईवडिलांना मदत करायचे. शंकरपाळी असावी, परत करंजी असावी, चकली, परत पोह्याचा चिवडा. तर आई आणि वडील आमचे रात्री 9-10 वाजता बसायचे जेवण झाल्यावर. मग आम्ही लोक पप्पांना आणि आईला म्हणजे आईवडिलांना खूप मदत करायचो प्रत्येक गोष्टी करण्यासाठी. तर खूप धमाल यायची. काय दिवस होते तेव्हा 90sचे, तुम्हाला माहीतच असेल 90sच्या काळामध्ये, म्हणजे तेव्हा आपल्या हातामध्ये मोबाईल नव्हते. आताची मुलं बघा, म्हणजे आईवडील ज्या गोष्टी करतात आहेत, एवढा मोठा सण असतो हिंदूंचा दिवाळी, त्याच्यामध्ये नवीन नवीन कपडे, नवीन नवीन फटाके, गोड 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 आपल्याला गोष्टी खायला मिळतात, मिठाई खायला मिळतात, मेन म्हणजे नवीन कपडे, ह्या सर्व गोष्टी आहेत. पण आत्ताच्या मुलांना काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. आपण त्यांना सांगतो तशा पद्धतीने करतात. ॲक्च्युली गेले 2-3 वर्ष आम्ही लोक जो फराळ होता तो आम्ही लोक विकत घेऊन येत होतो. हे लोक लहान होते त्याच्यामुळे यांना कळत नव्हतं. पण आम्ही म्हटलं की आता ते थोडे समजदार झाले. सारी तर आमची झोपलेली आहे, थोड्या वेळाने उठेल ती. ते लोक समजदार आलेले आहेत, तर त्यांना त्या गोष्टी कळाव्या, दिवाळी कशी साजरी केली जाते, दिवाळीचं महत्त्व काय आहे, ते आपल्या पूर्ण कुटुंबासोबत कशी साजरी करतात, त्या सगळ्या त्या गोष्टी त्यांना सांगायच्या असतात.
आणि नाही आहे.
तर शौर्यला सांगितलं होतं असं असं सगळं आहे, तर मम्मी सगळं दिवाळीचा जो फराळ घरी बनवणार आहे, तो एक्सायटेड तर होताच, पण आता बघा कसा करतोय तो, मोबाईलमध्येच आहे अजून. बघणार होता. त्याची आज काय शाळेला आता सुट्टीच पडलेली आहे, एक्झाम संपलेली आहे, त्याच्यामुळे तो खूप आनंदी आहे. आणि त्याला जवळपास 10 दिवसानंतर त्याला मोबाईल दिलेला आहे आणि तो त्याचा फेवरेट गेम खेळत आहे. तर बघूया बायकोचं कुठपर्यंत आलेलं आहे. चला,
शेंग आहे हळूहळू.
हे आता हे सगळं याच्यामध्ये गरम करायला घेतले, त्या फ्राय करतो तेलमध्ये.
तेलमध्ये फ्राय करतो आपण. हां
मग त्याच्यानंतर काय करणार, ते डायरेक्ट त्याच्यावर टाकणार ना?
हां, डायरेक्ट
अच्छा, बघा मंडळी, हे सगळे शेंगदाणे आपण फ्राय करायला घेतले तेलामध्ये.
मस्त लाल करूया आपण.
हां, लालसर करूया आपण. बहुतेक ह्या सगळ्या गोष्टी आपण फ्रायच करणार ना?
सगळं फ्राय करणार, सगळं
ह्या सगळ्या गोष्टी फ्राय करायच्या आपल्या तेलात. आणि हे पण ना सगळं.
सगळं.
हे मिरच्या फ्राय केल्या तर उडणार नाही ना अंगावर?
<laughs> होणार ना,
उडणार ना, मग थोडा लांबूनच काढतो व्हिडिओ.
थोडं लांबून.
आता शेंगदाणे बघा तुम्ही पाहू शकता लालसर झालेले आहेत फ्राय करून.
ते आता डायरेक्ट.
पोह्याच्या वर टाकायचे बघा, असे लालसर करून घ्यायचे असतात. सारवी पण आता झोपून उठले, तिकडे आवाज करते बघा. झाली झोप बाबू? आम्ही व्हिडिओ बनवते बाबू. सारवीला आले झोप, तिकडे आवाज देते. झोप बाबू झोप. हां झोप माडे. आता आपण चणे घेत आहोत. चणे आहेत ना सफेद,
हां,
आता ते मस्तपैकी आपण फ्राय करून घेऊया.
लो गॅसवर करायचं थोडं.
काही पहिले फ्राय करू शकतो ना चणे, काही असं काही नाही ना.
असं काही नाही आहे की हे असंच करायचं.
हां, काही काही लोक मग ते त्यांना वाटतं की स्टेप बाय स्टेप आहे, त्याच्यामुळे असं सुद्धा असतं. तुम्ही यातली कोणती वस्तू पहिले तुम्ही फ्राय करू शकता, असं काही नाही की तुम्हाला शेंगदाणेच पहिले करायचे किंवा काय करायचे, पण ते चांगल्या प्रकारे फ्राय करायचे असतात.
फ्राय करायचे. हां,
जास्त काळे पण नाही करायचे, मीडियम लाल असतात ना तेवढं करायचं. आपण सामान आणून किती दिवस झालं?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले.
त्याच्यानंतर आज घेतलंय करायला.
आम्ही गेलो होतो महेश बंदरला आणि तिकडे गेलो, दिवाळीची सगळी खरेदी केली होती. सोबत सगळे पदार्थ होते ते आम्ही तिकडे घेतले होते, जे चिवड्यासाठी, शंकरपाळी, करंजीसाठी लागणार आहे. आणि 4 दिवसानंतर आम्ही लोकांना आज पहिल्यांदा चिवडा बनवायला घेतलेला आहे, कारण यांच्या लोकांची एक्झाम्स असते आणि दुपारी 2-2:30ला सुटतात ते लोकं, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना शाळेत सोडा, लगेच 1-2 तासाने घेऊन या आणि दुपारी परत त्यांना जेवण द्या, परत झोपा, याच्यामुळे पूर्ण वेळ निघून जातो. संध्याकाळी परत शौर्याचं लगेच ट्युशन नसतं, म्हणजे वेळच नसतो. त्याच्यामुळे एवढी धावपळ असते की आम्हाला कोणतं काम करायला मिळत नाही. तर आज शौर्याची एक्झाम संपली होती म्हणून म्हटलं आजच करायला घेऊया आपण. तर बघा आमची सारवी पण उठली आहे बघा, पाहू शकता. सारवी, ए बाबू, ए काय करते तू? ड्रॉइंग करते. सारूच्या शाळेमध्ये दिवाळीची गिफ्ट दिले त्यांना, म्हणजे टीचरने दिले ड्रॉइंग आणि ते कलर्स दिलेत. तर ती आता उठली आहे आमचा आवाज ऐकून. थोड्या वेळाने जरा ती स्टडी होईल, नंतर इकडे येईल ती किचनमध्ये.
आपण खोबरं टाकूया.
खोबरं असं लालसर व्हायला पाहिजे ना मस्त, तेव्हा ते छान दिसतं आणि कुरकुरीत पण होतो खोबरा.
हां,
बाकीचे कुठला पदार्थ कुरकुरीत नाही झाले तरी चालेल, पण खोबरं कुरकुरीत झालं ना तर खायला मजाच असते.
खोबरा पाहिजे.
आणि खोबऱ्याशिवाय तो चिवडा आहे ना त्याची मजाच नाही आहे.
बघा तेल किती गरम आहे बघा, लगेच झालं.
तेल किती गरम झालं. हां बाबू बोल,
म्हणून आपण
काय आहे? काय बाबू काय ते?
गुच्छे करते.
अच्छा बूटचा ते कलर आहे बघा. सारी आमचं कसं ड्रॉइंग करते बघा, छानपैकी कलर करते. अरे वा दिदू प्रॉपर डिटेलिंगमध्ये करते कलर एकदम. कोणी शिकवलं दिदू?
टीचर.
टीचरने शिकवला. आता सारीला सुट्टी पडली का उद्या जायचं स्कूलला? जायचं, नंतर सुट्टी पडणार ना? मग काय करणार दिदू दिवाळीमध्ये?
दे ना.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. दिदू आपली मामा किचनमध्ये ना चिवडा बनवते, तू येते बघायला का नंतर बघणार?
नंतर.
ठीक आहे चला आपण जाऊया. सारी बोलते नंतर बघणार, ते ड्रॉइंगमध्ये बिझी आहे. तेल जास्त गरम झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता पटापट पटापट आपण खोबऱ्याला ऑलरेडी तेल असतं ना, त्याच्यामुळे खोबरा हा पटकन फ्राय होतो.
मग
छान. आता आपण बदाम आणि काजू एकत्र टाकूया आपण.
आता काजू बदाम, त्याला पण जास्त नाही फ्राय होऊन द्यायचं.
हा बाबू, हो
तेल गरम झालं.
हा बाबू,
हां, ते सांगायलाच विसरली, ते पार्सल आलेलं.
कोणी दिला? मिरची थोडासा लांब राहिलेला बरं आहे मिरचीपेक्षा, चटका देऊन जाते आणि ठसका पण देऊन जाते बायकोसारखं.
<laughs>
बायको पण ते मिरचीसारखीच आहे, ठसका पण देते आणि तिखट पण आहे. <coughs> लवंगी मिरची आहे ना? लवंगी मिरची, हिरवी मिरची आहे.
हिरवी हिरवी.
हो बाबू, सारी पण आली, आले सारी तर जोशमध्ये आली. चल सारूला आता पोचली. या या. वा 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 वा.
बस.
सारी तुला दिवाळी आवडते? काय करायला आवडते दिवाळीमध्ये?
ते
चिवडा खायला. काय काय खाणार तू दिवाळीमध्ये?
दिवाळीमध्ये मोदक, अजून लाडू,
बिर्याणी, मोदक आणि लाडू आणि फटाके,
ते पण
आपटी बॉम्ब पण, आणि नवीन ड्रेस,
त्यात पण झाले.
ते पण काय पण घालेल. सारी विचार काय पण द्या, सगळं घालते ते बिचारे, है ना दिदू? मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असं तिचे नाटकं नसतात, जे देईल ते घालते. मम्मीसारखी आहे ती, बायकोसारखी आहे ती. मम्मा बापले चिवडा झाला बाबू बनवून. आता त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत. तुझा माकडे जातोपर्यंत.
जिरा,
जिरा,
राई,
राई,
हळद टाकूया आपण. तो ह्याच्यात डायरेक्ट हे करायचं आहे,
मिक्स करायचा पूर्ण.
डायरेक्ट टाकायचं.
हे आता मस्तपैकी याच्यामध्ये मिक्स करायचं सगळं.
हम्म.
अच्छा, आता त्याला पूर्ण रंग येणार तो चिवड्याचा.
हम्म.
म्हणजे रेसिपी काय एवढी मोठी नाही आहे, सगळं रेडी ठेवलं तर एक 15-20 मिनिटामध्ये होऊन जातं सगळं.
हां,
म्हणजे आपण जो नॉर्मल हा जो चिवडा आहे आपल्याला वाटतं की भरपूर वेळ लागतो, सगळ्या गोष्टी रेडी असल्या तर तो 15 ते 20 मिनिटामध्ये रेडी होतो आणि अशा प्रकारे रेडी होतो. तुम्ही पाहू शकता बघा, वा जबरदस्त. आता याच्यानंतर काय आहे, म्हणजे रेडी, प्रॉपर रेडी झाला आहे.
झालं आहे, फक्त मीठ टाकायचं आहे.
मीठ, अच्छा स्वादनुसार मीठ टाकायला लागेल ना.
हां,
तर याच्यामध्ये आता झालं तर शेवटला स्वादनुसार मीठ टाकावं लागणार आहे. अगोदर टाकल्यानंतर आपल्याला ते चव कळत नाही, नंतर ते वरून टाकायला लागते. आणि तो मीठ थोडं थोडं असं लागलं पाहिजे असं वर, म्हणजे आपल्याला टेस्ट तोंडाला जेव्हा आपण चिवडा खातो तेव्हा त्या चिवड्यामध्ये मग काय काय बारीक बारीक मीठ लागतं आपल्याला. काय करू त्याच्यामध्ये ते हे टाकतात, काय ते आपलं गोलगप्प्यामध्ये असतं ते काय मसाला, तो चाट मसाला, चाट मसाला पण असतो.
गोलगप्पामध्ये चाट मसाला आपण आणलाय ना, आता आपण
स्वादानुसार मीठ टाकणार आणि नंतर टेस्ट करून बघणार ना
मीठ टाकून घेऊया. मी नाही बघणार.
तू. ते थोडंसं आपण आपला अग्निदेव असतो गॅस, त्याला थोडंसं द्यावं लागतं. <coughs> नंतर आपले ते आपण जे देव पुजतो देवामध्ये त्यांना थोडंसं वाटीमध्ये ठेवून, म्हणजे आपण म्हणतो ना नैवेद्य कसा दाखवतो, एखादी गोष्ट आपण केली तर दिवाळीचा असू दे सण की आपला कुठलाही सण असू दे किंवा आपल्या रोजचं रेग्युलर जेवण, थोडंसं आपण आपला अग्निदेव असतो त्याला तरी आपण ते थोडंसं नैवेद्य दाखवलं ना तर आपलं जे जेवण असतं ते चविष्ट आणि रुचकर होतं.
पप्पा, आमची ड्रॉइंग बघा.
हां बाबू, याला थोडंसं हवा लागण्यासाठी ठेवावं लागतं ना,
ड्रॉइंग बघा ना.
थोडं थंड.
थोडं थंड होण्यासाठी द्यावं लागतं.
आता मीठ.
सारवीने ड्रॉइंग केले बघू. वाव, सारवींना शाळेत ना एक गिफ्ट दिलं दिवाळीचं आणि सारवीने ते रंगवलं बघा कशा प्रकारे, छान. वा तिथं कोण आहे? हा हां दादा आहे आणि पाठीमागे दोन आहे त्याच्यामध्ये, एक कोण आहे,
ते ना दादा आहे. त्यातली एक दादा.
पण दोन्ही बॉय आहे बाबू.
हा.
<laughs> छान बाबू. एव्हरेस्टचा चाट मसाला आहे, स्वादनुसार आपला चाट मसाला आहे, वरून आपण टाकत आहोत त्याला चांगल्या प्रकारे स्वाद यावा म्हणून.
थोडंसं, हां,
आता परत एकदा मिक्स करून घेऊया आपण. आणि जवळपास आपला जो चिवडा आहे हा आता रेडीच झालेला आहे.
थोडीशी पिठी साखर टाकायची आहे.
पिठी साखर पण ना, हो, त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर, तर म्हणजे कसं आहे, चिवडा हा जास्त खारट नसाला, तो गोड आणि खारट अशा प्रकारचा तो नमकीन चिवडा असतो आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये थोडंसं गोड आणि आंबट असे दोन पदार्थ असतात.
हां, पण आता
तर चाट मसाला टाकला, मीठ टाकलं, तर त्याच्याबरोबर पिठी साखर, ह्या दोन गोष्टी टाकाव्या लागतात.
हा गरम आहे ना, नंतर टाकूया थोड्या वेळाने थंड झाल्यावर.
हां, पिठी साखर नाही तर हे होईल ना, मेल्ट होईल ना,
हां, मेल्ट म्हणजे असं हे होतं ते.
दिसणार नाही, ते खेचून घेणार ते. थोडंसं थंड झाल्यानंतर वरून आपण पिठी साखर टाकूया.
थंड झालं की मग पिठी साखर टाकूया.
तर बघा असा आपला हा चिवडा आता इथे बनवून रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अग्नी देवाकडे आपण थोडासा ठेवलेला आहे आणि थोडासा वाटीमध्ये घेऊन आपण आपला जे देवारा असतो देवाचा तिथे ठेवायचा आहे. आणि ही डिश मला कधी चाकायला मिळणार, खायला मिळणार थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने.
तर बघा आता अग्निदेवांनी आपल्या देवाराकडे आपण ठेवूया. आपला जो देव आहे ज्याची आपण रोज उठल्यावर पूजा करतो त्या देवाला पण आपण नैवेद्य दाखवूया. थोड्या वेळाने ते आपण नंतर आपली उदबत्ती आणि आपली जी बत्ती आणि देवाची प्रार्थना करूया. हा आमचा छोटासा देवारा आहे बघा, पाहू शकता. चिवडा खारट आणि गोड होण्यासाठी साखर आणि पिठी साखर आणि मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करायला लागतं शेवटच्या क्षणी. आता टेस्ट करून बघ, तुला असं वाटतं.
मी.
हां, तू बनवलं, तू टेस्ट कर, मी पण करेन. बघू, मला बघू, मी पण थोडं टेस्ट करून बघतो.
मस्त झालंय.
परफेक्ट. म्हणजे जो स्वाद पाहिजे मीठ आणि पिठी साखर त्याच्यासोबत
थांब. पकडतो. चल ते चाकून बघ, ये लवकर.
आपल्या मिरच्या, त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि मस्तपैकी
ए बाबू ये.
तोंडामध्ये फुटत आहे. जबरदस्त, बरोबर झाला बायको, एकदम परफेक्ट.
मस्त ना
शौर्य खाणार आवडीने बघ. जबरदस्त. सारवी, हे सारवी, मग माझा चिवडा झाला बनवून. शौर्य बघायला ये.
बाबू, ये ते.
सारवी, येलो कलरचा आहे.
ते डब्यात भरायचंय.
शौर्य बघ, मस्त बनवलं मामाने.
हा कर बाबू, मी तुला भरवते.
कसं आहे, कसं आहे?
चांगलं.
कुरकुरीत आहे, मस्त बनवलं मामाने. चला मग आता आता डब्यामध्ये पॅक कर मामा.
थोडंसं थंड.
हां, थोडं थंड झाल्यावर.
मग नंतर भरूया.
तर अशी होती आजची रेसिपी पोह्याचा चिवडा. आणि उद्या काय बनवणार बायको?
उद्या शंकरपाळी.
उद्या शंकरपाळी, त्याची रेसिपी मिळणार आहे पाहायला. आजची रेसिपी पण तुम्ही पाहून घेतली असणार.
नाही तर आज जर टाइम भेटला तर आजच बनवूया.
हां, म्हणजे बनव, जर वेळ मिळाला तर आजच बनवू आणि तो व्हिडिओ आम्ही लोक 2-3 दिवसांनी पोस्ट करू. हा व्हिडिओ संध्याकाळी पोस्ट करणार आहे. तर चला मंडळी, खूप छान वाटलं आजचा व्लॉग बनवून. म्हणजे मी मोस्टली सगळे घरच्या बाहेरचेच व्हिडिओ बनवत असतो. आज मी इंडोर, माझे फक्त किचनमध्ये काही गोष्टी घडतात आहेत त्या सगळ्या तुम्हाला दाखवल्या आहे. तुम्ही पाहून घ्या, आमचं किचन छोटंसं किचन आहे आणि आज तुम्हाला आमच्या किचनमध्ये ही रेसिपी तुम्हाला पाहायला मिळाली. तर आजचा व्हिडिओ कसा होता, आजची रेसिपी कशी होती ही तुम्ही कमेंटवरून नक्की कळवा. तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या.
बाय.
बाय.